नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस आपल्या सगळ्यांना आनंदाचा, हर्षाचा आणि उत्साहाचा जावो हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर आज आम्ही चालल्यात मुलांना फटाके आणण्यासाठी. तर घरी गेल्यावर आम्ही जाऊ. मी पहिले याच शाळेत यायचो, केवी कन्याला. ही आमची शाळा तुमच्या शाळेच्या जवळच आहे. पहिले वेगळी होती, आता नवीन बांधले.
चल नंतर व्हिडिओ काढ. रोड आहे इथं लागल रोड, गाडी येत यार.
असू दे ना काय. चला तर मग निघूया. ओंकारला नाही. चला पडाचो. चलो चलो चलो, बच्चा लोग को फटाके लाने हैं.
मागच्या वर्षी पण घेतलेलं, तेव्हा मम्मीने व्लॉग नव्हता केला, आली नव्हती, तब्येत बरी नव्हती.
हम्म. हा चल.
चला.
फटाके आणायला चालत. कसं वाटतंय तुम्हाला दोघींना?
बरं वाटतंय.
दादा ना आला, कारण तो कॉलेजच्या अजून आला नाही. त्यांनी सांगितलं ते आणू आपण फटाके.
हो,
चला.
मी लावतो चांगलं.
कॉपीराईट लागेल मला. बोल एवढे गाणे, लहानपणी मस्त बोलायचं. बोल.
बाबा किती गाड्या लागल्यात बघ.
हम्म फटाके घ्यायला एवढ्या गाड्या लागल्या. होलसेल आहे का?
कसं
चला बघूया. पोरं येतो ना दरवर्षी तर फटाके घ्यायला. मी नाही येत कधी, मी पहिल्यांदाच आले. आम्ही आलोत फटाके घ्यायला. तर चला पाहूया आम्ही कोणकोणते फटाके घेतोय ते. चला बघूया आपण. गेले पुढं. लाईन आहे गाईज, भरपूर गर्दी आहे. व्हिडिओ अलाउड नसल्यामुळे मी जास्त व्हिडिओ घेऊ शकले नाही, पण जितके घेतले ते तुमच्याबरोबर मी शेअर करते. बाबा बाबा, लाईन नाही पण खूप गर्दी आहे. मला वाटलं लाईन आहे,
काय चाललंय?
लाईनच आहे. काही व्हिडिओ घ्यायला अलाउड नाही म्हणून आम्ही कुठे फटाके घ्यायला आलेलो आहोत ते मी सांगत नाही, कारण मी हे न सांगता व्हिडिओ घेत आहे. इकडे घेता का इकडे घेता?
Free free free.
सर्व तुला कसं वाटतंय? <laughs> खूप गर्दी आहे बाबा, पाहू शकतो. हॅलो मॅम, यहाँ पे फोटोग्राफी और वीडियोग्राफी अलाउड नहीं है, प्लीज. तर गाईज आम्ही फटाके घेतलेले आहेत पण व्हिडिओ करताना आला, कारण व्हिडिओ अलाउड नाही इथे, म्हणून आम्ही व्हिडिओ नाही केलेला. आता घरीच जाऊन तुम्हाला आम्ही फटाके दाखवू. आमचे ना स्वरूपा सिया खुश आहेत ना? अजून फटाके पाहिजे होते, तिकडे घेऊ अजून आपण. इथे मोठेच भेटतात, छोटे नाही भेटत. मोठे फटाके आम्ही घेतलेले आहेत, आता छोटे घ्यायला आम्ही तिकडे जाऊ, पण फोटो अलाउड नाही, त्यामुळं आता घरीच जाऊन आपण बघूया आम्ही कोणते कोणते फटाके घेतले ते.
आता आम्ही खुश येऊ कारण आम्ही फटाके घेतल्या आणि आता आम्ही दिवाळीला वाजवतो ते तुम्हाला माहितीच आहे, तुम्हाला व्लॉग मध्ये दिसेल. तरी माझी मम्मी व्लॉग मध्ये बोल, व्लॉग मध्ये बोल फटाक्यांचा. आता आम्ही बोललेली आहे तर मम्मीला चांगला वाटलंय. आता आम्ही फटाके घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आम्ही दिवाळीत वाजवले आहेत ते तुम्हाला म्हणजे तुम्हाला व्हिडिओ ते आम्ही नक्कीच दाखवू किती फटाके घेतलेले आणि किती वाजवलेत ते तुम्ही पाहाच पाहालच. आणि सियाला काहीतरी बोलायचं आहे. हा नमस्ते कर, नमस्कार कर.
चला ये चला, फटाके मस्त खरेदी केलेले आहेत आम्ही. ए चला,
तर काय पाहू शकता. चला काय आता घरी जाऊया. आता आम्ही फटाके घेतलेले आहेत. नाही हो मला करतोय, मला नाही माहिती कितीचे शॉप.
अजून छोटे फटाके घ्यायचे, चला.
फटाके अजून घ्यायचे. गाईज आता आम्ही एवढं फटाके घेतलेले आहेत.
हा दादाला नाही घेतलं ना अजून, तिकडे घेऊ.
बाबा गाडी एवढी ताप.
तिकडे तरी अलाउड आहे काय माहित नाही.
पप्पा एसी लावा,
मधीन ठेवा, मधीत दोन एक दोघीं का दोन एका दोघी बघत बस.
एसी लावा, मरू आम्ही. इथे घेतलेलं ना आपण मागच्या वर्षी.
आधी त्यांना आता उरलेले फटाके घ्यायला आम्ही इथं आलो. पाहू चला, इथं तरी व्हिडिओ अलाउड आहे का? इथं जरा गर्दी कमी वाटतंय.
अरे कुठलं घ्यायचं घ्या तुम्हाला. अहो बिल करतात. बिल केलं का आपण लगेच निघूया घरी जायला आणि घरी जाऊन पाहूया त्यांनी कोणकोणते फटाके घेतल्यात ते दोघींनी.
मम्मा तिकडे बघ, लटकलाय, व्हिडिओ काढायला पाहिजे ना.
फटाके आले आमचे फटाके. आलोच नाही, थोडी फ्रेश होते फक्त.
बोदे बोदा बा दादे बोदे दादी आ पापा पापा दे दे.
फटाके
हे बघ, खूप झाली फटाके बघून.
एकत्र ठेवा ना. फटाके ए वा.
डॅन डॅन दादा दादा
ए त्याच्यात पण आहे, त्याच्यात त्याच्यात.
काय हा ते हे वेटी कुठे कुठे गाव येस.
तर अशा प्रकारे आम्ही दिवाळीसाठी फटाक्यांची खरेदी केलेली आहे आणि आता आम्ही खूप दमलेलो आहोत, म्हणून ही व्हिडिओ आम्ही इथं स्टॉप करतो.
काय करू सिया, थांब, पहिले काढून ठेवू.
ए वा, आमची ए बाबा कशी बघते. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझे चॅनल नवीन असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye.
वाढत वाजून दिली.
नाही.
अरे ठेव तू.
तेही फटाके शेअर करण्यात मग्न आहेत. तर चला मग बाय बाय. तर भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
हे ठेव, पप्पा वाजून अगं ठेव तू.
कोण लक्षच देईना.